नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव, आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात.
आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक 95 क्विंटलची, कमीत कमी दर 7,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,100 रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल, आवक 3,000 क्विंटलची, कमीत कमी दर 7,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,925 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7,950 रुपये क्विंटल. सेलू कापूस लोकल, आवक 2,342 क्विंटलची, कमीत कमी दर 7,460 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,325 रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल, आवक 1,500 क्विंटलची, कमीत कमी दर 7,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,100 रुपये क्विंटल. जालना कापूस हायब्रीड, आवक 299 क्विंटलची, कमीत कमी दर 7,890 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,954 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,002 रुपये क्विंटल. कळमेश्वर कापूस हायब्रीड, आवक 1,844 क्विंटलची, कमीत कमी दर 7,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,100 रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक 27 क्विंटलची, कमीत कमी दर 7,789 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,899 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,010 रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 8,010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,212 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,302 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक 885 क्विंटलची, कमीत कमी दर 7,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,060 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,130 रुपये क्विंटल. वणी कापूस लोकल, आवक 165 क्विंटलची, कमीत कमी दर 7,949 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,980 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,010 रुपये क्विंटल. वणी शिंदोला कापूस लोकल, आवक 54 क्विंटलची, कमीत कमी दर 7,949 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,973 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,010 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक 1,800 क्विंटलची, कमीत कमी दर 8,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,345 रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल, आवक 826 क्विंटलची, कमीत कमी दर 7,850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,200 रुपये क्विंटल. मांडळ कापूस लोकल आवक 720 क्विंटलची, कमीत कमी दर 7,850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,100 रुपये क्विंटल. कोपरणा कापूस लोकल आवक 735 क्विंटलची, कमीत कमी दर 7,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7,925 रुपये क्विंटल. भिवापूर कापूस लॉंग स्टेपल आवक 450 क्विंटलची, कमीत कमी दर 7,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,000 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक 2,250 क्विंटलची, कमीत कमी दर 8,110 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,300 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक 7,000 क्विंटलची, कमीत कमी दर 7,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,245 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 240 क्विंटलची, कमीत कमी दर 7,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,020 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,100 रुपये क्विंटल. हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल आवक 31 क्विंटलची, कमीत कमी दर 7,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7,700 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक 3,252 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8,010 रुपये क्विंटल. फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल आवक 1,836 क्विंटलची, कमीत कमी दर 7,750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7,950 रुपये क्विंटल. तर हे होते 28 जानेवारी 2026 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.